नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. लोकशाहीमध्ये राजकीय मतभेद असू शकतात, परंतु विषय जिथे देशाच्या सुरक्षेचा असतो तिथे लोकांना एकवाक्यता हवी असते, कोणत्याही प्रकारचं राजकारण नको असतं. बांगलादेशी घुसखोरांचा मुद्दा गंभीर बनत चाललेला आहे. Saif Ali Khan हल्ला प्रकरणातला आरोपी बांगलादेशी आहे हे उघड झाल्यानंतर या समस्येचं उग्र रूप आता ठसठशीतपणे लोकांच्या समोर आलेलं आहे. परंतु तरीही काही राजकीय नेत्यांना याच्यामध्ये राजकारण करण्याचा मोह होतो. ज्वलंत हिंदुत्व ते नमाजवाद आणि नमाजवाद ते पुन्हा हिंदुत्व असा नाट्यमय प्रवास करणारा उबाठा शिवसेना हा पक्ष याच्यामध्ये सगळ्यात आघाडीवर आहे. एकेकाळी दिवाळीमध्ये चिडिया नावाचा फटाका फोडण्यात येत असे. या फटाक्याचं वैशिष्ट्य असं की याची वात पेटवल्यानंतर हा फटाका उडायचा आणि भिरभिरत कोणाच्या तरी धोतरात शिरायचा, म्हणून हा फटाका बॅन करण्यात आला. बांगलादेशी घुसखोरांचा मुद्दा, रोहिंग्यांच्या घुसखोरीचा मुद्दा हा Uddhav thackeray यांच्या धोतरात शिरणार आहे याची कल्पना उबाठा शिवसेनेचे प्रवक्ते Sanjay Raut यांना आलेली आहे आणि त्याच्यामुळे या मुद्द्यातून हवा काढण्याच्या प्रयत्नामध्ये Sanjay Raut सध्या लागलेले आहेत. बांगलादेशी घुसखोर हा जर धोका असेल तर सगळ्यात आधी शेख हसीना यांना देशाच्या बाहेर हाकला, अशा प्रकारचं बालिश विधान Sanjay Raut यांनी केलेलं आहे. घुसखोरीचा ठपका त्यांनी पंतप्रधान Narendra Modi आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्यावर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे गंमत बघा, Mamta Banerjee या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आहेत. या राज्यामध्ये बांगलादेशी आणि रोहिंग्यांना मोकळं रान दिलं जातं, त्यांना भारतीय ओळखपत्र पुरवली जातात, त्यांचं आधार कार्ड बनवलं जातं, त्यांना जन्मतारखेचा दाखला दिला जातो. त्या पक्षाच्या गळ्यात गळे तुम्ही घालणार म्हणजे तृणमूल काँग्रेस हा इंडिया आघाडीचा घटक पक्ष आहे, त्याच आघाडीचा घटक पक्ष उबाठा शिवसेनासुद्धा आहे. Mamta Banerjee जेव्हा या आघाडीच्या बैठकीसाठी मुंबईमध्ये येतात तेव्हा मातोश्रीवर त्याचं स्वागत Uddhav ठाकरेच करतात, परंतु घुसखोरीचा ठपका मात्र त्यांना पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्यावर ठेवायचा आहे. सगळाच उफराटा मामला आहे. जेव्हा एखादी कारवाई सुरू होते बांगलादेशींच्या विरोधात महाराष्ट्र सरकारने आता कारवाई सुरू केलेली आहे. जेव्हा अशा प्रकारची कारवाई सुरू होते तेव्हा ती कारवाई हाणून पाडण्यासाठी वेगळ्या वेगळ्या प्रकारची तंत्र वापरली जातात. आता हा Shezad, मोहम्मद Shezad याला अटक झाल्यानंतर हेच तंत्र पुन्हा एकदा वापरण्यात येत आहे. हा Shezad गरीब बिचारा आहे असं ठरवण्याचा प्रयत्न मीडियाच्या मार्फत सुरू झालेला आहे. हा Shezad अत्यंत गरीब होता, त्याच्याकडे आईच्या उपचारासाठी पैसे नव्हते म्हणून तो सैफच्या घरात शिरला. अशा प्रकारच्या कथा पेरून या शहजादचं समर्थन करण्याचा जोरदार प्रयत्न आता सुरू झालेला आहे. बरं, हा Shezad इतका बिचारा होता की त्याला जेव्हा पोलिसांनी अटक केली तर सुरुवातीला त्याने त्याचं नाव सांगितलं विजयदास, म्हणजे तो खोटं बोलला. खोटं बोलण्या इतपत अक्कल त्याच्यामध्ये आहे. विजयदास हे नाव सांगितल्यानंतर आपला बचाव होऊ शकतो हे त्याला माहिती आहे, म्हणून त्याने आपलं खोटं नाव सांगितलं. आणि हा इतका गरीब बिचारा आहे की तो सैफच्या घरामध्ये अत्यंत घातक हत्यार घेऊन शिरला. 1 कोटी रुपयाची त्यांनी मागणी केली. या शहजादने सैफवर 6 वार केले होते आणि कदाचित या हल्ल्यामध्ये सैफचा जीवसुद्धा जाऊ शकला असता.
मुंबईसारख्या शहरामध्ये जे बांगलादेशी घुसतात, रोहिंग्या घुसखोर घुसतात, त्यांना वसवलं कुठं जातं, त्यांना रिचवलं कुठे जातं? त्यांना वसवलं जातं मुंबईच्या झोपडपट्ट्यांमधून. आणि या झोपडपट्ट्या कोणाच्या काळामध्ये फोफावल्या हा विषय, हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यावर चर्चा होण्याची गरज आहे. गोष्ट फार जुनी नाही आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांना स्पष्टपणे आठवत असणार. निवडणुकीच्या काळामध्ये पक्षप्रमुख Uddhav thackeray आणि त्यांच्या पक्षाचे अन्य नेते बंद दाराआड मुल्ला मौलवींच्या बैठका घेत होते, पवित्र कुराणाच्या आणाभाका घेत होते. सगळं काही नवमतदारांसाठी सुरू होतं. आता तेच Uddhav thackeray महाराष्ट्राच्या गल्लीबोळामध्ये फिरतायत आणि लोकांच्या कानात सांगतायत की मी हिंदुत्व सोडलेलं नाही आहे. महाराष्ट्रामध्ये आता बांगलादेशी घुसखोरांचा मुद्दा तापत चाललेला आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी हे नवं मिशन हाती घेतलेलं आहे. हे मिशन आहे बांगलादेशी हटाव, हे मिशन आहे रोहिंग्या हटाव. महाराष्ट्रामध्ये घुसखोरीचं बिंग आता लवकरच फुटणार अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे उबाठा शिवसेनेला या मुद्द्यावर तोंड उघडणं भाग आहे. आणि इथेच सुरू होते Uddhav thackeray यांची अडचण, कारण जर बांगलादेशी घुसखोरांच्या विरोधात बोललं तर मुस्लिम मतांचे ठेकेदार असलेले मुल्ला मौलवी चवताळून उठणार आणि Uddhav thackeray यांचा गळा पकडणार. आणि जर बांगलादेशी घुसखोरांचं समर्थन केलं तर अंगावर जी उरली सुरली लंगोटी आहे तीसुद्धा मतदार हिसकावून घेणार आणि त्याच्यामुळे उबाठा शिवसेना हा पक्ष प्रचंड मोठ्या पेचात पडलेला आहे आणि त्या पेचातून सोडवण्यासाठी Sanjay Raut यांची कसरत सुरू आहे. जेव्हा तुमच्याकडे मुद्दे नसतात, जेव्हा तुमचा तर्क संपतो तेव्हा काय करायचं असतं? जेव्हा तुम्हाला बोलता येत नसेल तेव्हा बरळायचं असतं. जेव्हा तुम्हाला वाद घालणं शक्य नसतं तेव्हा वितंडवाद घालायचा असतो. उबाठा शिवसेनेचे प्रवक्ते Sanjay Raut यांनी विकसित केलेलं हे तंत्र आहे. बांगलादेशातील मुस्लिम कट्टरतावाद्यांना झुकांडे देऊन भारतात आश्रयाला आलेल्या शेख हसीना यांना हाकलून देण्याची भाषा Sanjay Raut करतायत. अबू आझमी यांच्या घरातली बिर्याणी आणि काँग्रेसवाल्यांच्या घरातला पास्ता खाऊन बहुधा Sanjay Raut यांची बुद्धी नाठी झालेली आहे. भलभलते प्रश्न त्यांना पडतायत. त्यांना प्रश्न पडतोय की संतोष देशमुख यांना मारणारा आरोपी बांगलादेशी होता का? त्यांना प्रश्न पडतोय सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या करणारा बांगलादेशी होता का? संतोष देशमुख असो किंवा सोमनाथ सूर्यवंशी या दोन्ही हत्या प्रकरणातले जे आरोपी आहेत ते Marathi आहेत. शिवसेनेने अनेक वर्ष Marathi माणसाच्या नावाने दुकान चालवलं, आपले गल्ले भरले. आमचा उबाठा शिवसेनेला सवाल आहे, या दोन्ही प्रकरणातले आरोपी Marathi आहेत, ते Marathi आहेत म्हणून तुम्ही त्यांची कड घेणार आहात का? तुम्ही त्यांची पाठराखण करणार आहात का? मी आधी सांगितल्याप्रमाणे बांगलादेशी घुसखोरीचा मुद्दा Uddhav thackeray यांच्या धोतरात शिरणार आहे. जेव्हा बांगलादेशातून घुसखोर भारतात येतात तेव्हा मुंबईसारख्या शहरामध्ये त्यांना आश्रय कुठे मिळतो? तो आश्रय मिळतो इथल्या झोपडपट्ट्यांमधून. आणि या झोपडपट्ट्या मुंबईसारख्या शहरामध्ये कोणाच्या आशीर्वादाने फोफावल्या याचं उत्तर Marathi माणसाला व्यवस्थित माहिती आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची 25 वर्ष सत्ता होती आणि या सत्ता काळामध्ये महापालिकेचं गल्लाभोरू धोरण आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या भ्रष्टाचारामुळे दोन गोष्टी घडल्या. एकतर इथल्या Marathi माणसाला मुंबईतून काढता पाय घ्यावा लागला आणि दुसरी गोष्ट, इथले जे मोकळे भूखंड होते त्या मोकळ्या भूखंडांवर झोपडपट्ट्या फोफावल्या.
इथे नगरसेवकाला आणि महापालिकेच्या अधिकाऱ्याला जेव्हा तुम्ही चिरीमिरी देता त्याच्यानंतर तुम्ही काही करू शकता असा इथल्या लोकांचा अनुभव आहे. महापालिकेमध्ये शिवसेनेच्या 25 वर्षाच्या सत्ताकाळामध्ये मुंबईमध्ये अनेक छोट्या मोठ्या धारावी निर्माण झाल्या. याचं खापरसुद्धा Uddhav thackeray, मोदी आणि शहा यांच्या डोक्यावर फोडणार आहेत का? मातोश्रीपासून हाकेच्या अंतरावर बेहरामपाडा नावाची वस्ती आहे आणि या वस्तीमध्ये 5-5 मजली झोपड्या उभ्या राहिलेल्या आहेत. अर्थात त्या महापालिकेच्या आशीर्वादामुळे उभ्या राहिलेल्या आहेत. असे अनेक छोटे मोठे बेहरामपाडे मुंबईमध्ये निर्माण झालेले आहेत आणि याच बेहरामपाड्यामध्ये या बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांना वसवलं जातं, त्यांना तिथे रिचवलं जातं, त्यांना खोटी कागदपत्र देऊन त्यांना मतदार बनवलं जातं. या घुसखोरांनी मुंबईमध्ये कुठे कुठे जम बसवलेले आहे, त्यांनी स्थानिकांचे रोजगार कसे खाल्लेले आहेत याविषयी आम्ही सविस्तर मालिकाच घेऊन येणार आहोत. आमचे विशेष प्रतिनिधी सुदर्शन सुर्वे यांनी या प्रकरणामध्ये रिसर्च केलेला आहे आणि त्या माहितीच्या आधारे आम्ही बांगलादेशी घुसखोरीच्या प्रकरणामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी करणार आहोत. या मालिका पाहायला मात्र तुम्ही विसरू नका. उबाठा शिवसेनेची या संपूर्ण प्रकरणामध्ये जी भूमिका आहे ती फक्त बोलबच्चनगिरी करून दिशाभूल करण्याची नाही आहे. त्यांनी या सगळ्या अनधिकृत वस्त्यांना, अनधिकृत झोपड्यांना आश्रय देण्यासाठी सुद्धा पुढाकार घेतलेला दिसतो. निवडणुकीच्या पूर्वी धारावीमध्ये असलेल्या अनधिकृत मशिदीचं प्रकरण प्रचंड गाजलं होतं. पूर्वी जेव्हा अनधिकृत वस्त्यांवर पालिकेचा हातोडा चालायचा तेव्हा काँग्रेसचे नेते तिथे जायचे आणि ते अनधिकृत बांधकाम वाचवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करायचे. आत्ता परिस्थिती अशी आहे की उबाठा शिवसेनेचे नेते तिथे पोचतात. धारावीमध्ये जेव्हा अनधिकृत मशिदीवर कारवाई करण्यात आली तेव्हा सुद्धा काँग्रेसच्या खांद्याला खांदा लावून उबाठा शिवसेनेचे नेते तिथे गेले होते. विधानसभा निवडणुकीनंतर बांद्रे पूर्व येथील भारतनगर झोपडपट्टीवर महापालिकेचा हातोडा चालला. तिथे धावत पळत गेले उबाठा शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार वरुण सरदेसाई आणि त्यांनी त्या झोपड्या वाचवण्याचा प्रयत्न केला. वरुण सरदेसाई तिथे धावत पळत गेले कारण या झोपडपट्ट्यांमध्ये त्यांचे नवमतदार राहतात. ही तीच मंडळी आहे जी निवडणुकीच्या काळामध्ये उबाठा शिवसेनेच्या प्रचार फेऱ्यांमध्ये दिसायची, हिरवे झेंडे फडकवत दिसायची, अल्लाह अकबरच्या घोषणा देताना दिसायची. हे उबाठा शिवसेनेचे नवमतदार आहेत आणि कोणत्याही परिस्थितीत या नवमतदारांना गमावण्याची उबाठा शिवसेनेची इच्छा नाही आहे. आणि अशा परिस्थितीत जेव्हा महानगरपालिकेच्या निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होतील. खरं तर बांगलादेशी घुसखोरांचा जो मुद्दा आहे तो देशाच्या सुरक्षेशी संबंधित असलेला मुद्दा आहे. त्यामुळे उबाठा शिवसेनेसह सर्व राजकीय पक्षांनी या मुद्द्यावर सरकारचं समर्थन करण्याची गरज आहे. परंतु Sanjay Raut यांच्यासारखे नेते मात्र दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. ही दिशाभूल फक्त जनतेची नाही आहे, ती सरकारची सुद्धा दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. दुसऱ्या बाजूला चित्र काय, ज्यांचे वडील काँग्रेसचे खूप मोठे नेते होते, ज्यांचा परिवार गांधी नेहरू घराण्याशी अत्यंत जवळीक राखून होता, असे Milind Deora यांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे की बांगलादेशी घुसखोरांना इथून हाकलण्यासाठी कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी.
आणि त्यावेळी राऊत यांच्यासारखे नेते आणि त्यांच्या पक्षाचे मालक या मुद्द्याच्या आडून आडून आपली नवमतपेढी मजबूत करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु हे मुद्दे टिकत नाहीत. जेव्हा मतदार जागृत झालेला असतो तेव्हा अशा प्रकारचं राजकारण हे निव्वळ आत्मघात ठरतं. उबाठा शिवसेनेला याचा प्रत्यय पुन्हा एकदा महानगरपालिका निवडणुकांमध्ये निश्चितपणे येणार आहे. या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.